भाषिक नसतील त्यांच्यापर्यंतही आपला सिनेमा पोहोचवा, कारण की सबटायटल्स आहेत बऱ्याच सिनेमाघरांमध्ये जिथे हा सिनेमा कळू शकेल. आणि या सिनेमाचं श्रेय ज्या व्यक्तीला जातं, ज्या व्यक्तीसाठी आपण सगळे आज इकडे जमलोय, त्या दिलीप सरांना मी विनंती करेन की त्यांनी दोन शब्द बोलावे.
नाही, thank you very much. मी जास्ती वेळ घेत नाही, दोनच तुम्ही सिनेमा बघून पण दमलेले असाल आणि सर तुम्हालाही ते सगळं आठवून पुन्हा एकदा म्हणजे आठ सिनेमा आठवायचा असेल. मला फक्त एक कृतज्ञतेने काही गोष्टी सांगायच्या, म्हणजे दोन गोष्टी म्हणजे मी ह्याच्या आधी मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे की हा सिनेमाच्या शूटिंगला जायच्या आधी मला चिकुनगुनिया झाला होता आणि मी करीन की नाही सिनेमा आहे, त्यांनाही टेन्शन होतं, मलाही टेन्शन होतं. त्याच्यामुळे मला पुण्यातल्या डॉक्टरांनी ट्रीटमेंट दिली आणि धीर दिला. ते दोन डॉक्टर तिकडे आलेले आहेत, डॉक्टर डॉक्टर बोरसे आणि डॉक्टर परांजपे इकडे आलेले आहेत, डॉक्टर फणसळकर येऊ शकले नाही आहेत. त्या तिघांनी मला माझ्या चिकनगुनिया लवकरात लवकर बरा केला आणि मला शूटिंगला देण्या जाण्यासाठी धीर दिला. आणि तिकडे गेल्यानंतर अर्थात सुबोध खानोलकर लेखक दिग्दर्शक यांनी माझी काळजी घेतली, त्याच्या सगळ्या टीमनी काळजी घेतली. तर मला असं होतं की न कुठल्याही ॲक्टरला, कुठल्याही अभिनेत्याला काहीतरी नवं करण्याची इच्छा असते, काहीतरी चांगलं करण्याची इच्छा असते, चांग-, काहीतरी वेगळं करण्याची इच्छा असते आणि काहीतरी आव्हानात्मक करायची इच्छा असते. त्यातलं एक जरी मिळालं तरी त्याला आवडतं, पण मला ही चारही गोष्टी मिळाल्या. त्याच्यामुळे मला असं वाटतं की नवं पण मिळालं, मला वेगळं मिळालं, काही चांगलं करायला मिळालं. आणि बाबुली तुम्ही बघितलं असेलच, खूप आव्हानात्मक भूमिका होती आणि मला त्या शूटिंग कुडाळच्या जवळ आम्ही सगळं शूटिंग केलं त्या गावांमध्ये. एकदाही मला पुण्यातल्या डॉक्टरांना फोन करायची पाळी आली नाही, एवढी, एवढी माझी काळजी त्यांनी घेतली. फक्त मला जवळून पाहणाऱ्या माझ्या मुलांनी म्हणजे सिद्धार्थ मेनननी माझे सुजलेले पा-, पाय पाहिले. त्या ते आम्ही जेवायला बसतो वगैरे अशा काही सीन्सला त्यांनी फार जवळून पाहिलं. तर एनिवे हा खूप मोठा माझ्यासाठी अनुभव होता अभिनेता म्हणून. तर पुन्हा पुन्हा मी तुम-, तुमचे thanks मानतो आणि कृतज्ञतेने आमच्या टीमला सुद्धा प्रणाम करतो. तुम्हाला thank you very much.
जेव्हा जेव्हा पर्यावरण हा विषय येईल, जेव्हा जेव्हा भविष्यात पर्यावरण हा विषय येईल, बाबुली हे पात्र अमर राहील.
Okay, thank you. Thank you. हे सगळं श्रेय आमच्या सुबोध खानोलकरचं आहे आणि त्याच्या टीमचं. सुजय, ओंकार हे त्यांची, त्यांची टीम जी आहे आणि त्यांनी हे सगळं कन्सिव्ह केलं. कॉन्सेप्ट त्याचाच आहे, लेखन दिग्दर्शन हे. Thank you.